एकदा नाही, हजार वेळेस झालंय. तिसरी भेट आहे माझी. कधी सुधारणार आहेत? आता कचरा काढता, लाज वाटत नाही का? तुमचे लेकरं नाहीत म्हणून असं वागणार? दलितांचे लेकरं म्हणून असं वागणार? कोण आहे तो प्रसाद लाड? 2200 रुपये एका प्लेट माग खातो महाराष्ट्रात. वाटेकरी इथं सगळे दलितांचे लेकर आहे म्हणून तेलामध्ये तूप मिक्स करता. घसे बसायला लागले. मी जाऊन आलो, एक साईडनी चपाती शेकलेली नाही. घरी असंच खाता का तुम्ही? आता काढता कचरा तुम्ही आम्ही आल्यावर. कोरोनातल्या गाद्या काढायला 2-2 वर्ष. सामाजिक न्याय मंत्री इथं भेटून गेला सुद्धा जाग येत नाही. ते भाजप आणि शिवसेनेचं भांडण आमच्या मुळावर का? काय अवस्था आहे किचनची जरा बघा. आपल्या घरी काय लावलंय? पैसा कमी आहे सरकारचा, बजेट नाही, सांगा आम्ही आंदोलन करतो. तुमच्या बळावर हे लहान लेकरं गाव कुसातून आणले आणि तुम्ही त्यांना अशी वागणूक देणार? पाल शिजलेली माणसं मारणार तुम्ही आमचे. कुणी काही बोलत नाही म्हणून हे नाटकं करायचे. कुणाच्या बळावर चालतंय? कोण आहे आणा उभा आहे इथं दिपक केदार. कोण कोण आहे इथं दादागिरी करतं विद्यार्थ्याला? कोण दादागिरी करतंय रे? विद्यार्थी बोलले की त्याला धमकवायचं. सामाजिक न्यायाशिवाय आम्हाला काय साहेब सांगा ना, काय आहे आमच्याकडं? जीव तळमळतो और गरीबाचे लेकर आहेत, नंबर लावण्यासाठी इथं मरमर करतात.
आम्ही शिकायचं का संघर्ष करायचा?
आणि तुमचे पगार चालू, सगळं चालू, सगळा निधी, आणि आम्हाला मात्र कच्चं जेवण चारताय. जरा बघा, जाऊन आलोय आता मी. काय नुसतं मॉनिटरिंग करायचंय सगळं आहे ना तुमच्याकडं. गंभीर आहे, एकदम गंभीर आहे.
क्वालिटी तपासत नाही डब्याची.
एखादं मेला असतं 20 जणांमध्ये,
डब्याची क्वालिटी तपासत नाही सकाळ सकाळ जेवण करू कुठे
त्याचं कुठे क्वालिटी तपासणारा कोण आहे? त्याची हकलपट्टी करा.
कुठे?
काय फुकट पगार घेतो का क्वालिटी तपासणारा? लाज वाटली पाहिजे साहेब. हे लेकरं तुमचेच आहेत का? त्यांच्याकडे तुच्छतेने बघता? हा मनुवाद आहे, हा जातीवाद आहे, हा जातीवाद आहे आणि म्हणून तुम्ही असं वागता आमच्यासोबत. हे ठामपणे सांगतो, हे सरकार शिक्षण विरोधी आहे, दलित विरोधी आहे. ते सामाजिक न्यायमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस भांडण चालू द्या, आम्हाला त्याशी घेणं नाही, पण त्याचा बळी आमचे विद्यार्थी देणार. सांगा मला काय प्रॉब्लेम आहे सांगा.
हे प्रसाद लाडचं युनिट बंद का होत नाही? त्याच्यावर निगेटिव्ह रिपोर्ट असून तुम्ही रिपोर्ट दिलेले नाहीत का निगेटिव्ह? आमदार प्रसाद लाडचं इथं का चालू आहे? हे सब कॉन्ट्रॅक्ट का दिलं? का थेट कॉन्ट्रॅक्ट होत नाही? सब कॉन्ट्रॅक्टचा अर्थ काय? कशाला देता सब कॉन्ट्रॅक्ट? तिथं बसणार, 2200 रुपये प्लेटच्या मागे तो तिथं खाणार, सगळ्या नेत्याला वाटत बसणार. आम्हाला कळत नाही? आम्ही शांत बसतो, पण तुम्ही पाली द्यायला लागले शिजून. चिखलीमध्ये आळ्या, राज्यभर आळ्या आणि त्या ठिकाणी त्या पाली खायला लागलो होतो आम्ही. नाही जमत तर सांगा, आमच्याकडून जमत नाही. ही धोरणाची हत्या आहे, सामाजिक न्यायाची हत्या आहे. तुम्ही काय रिपोर्ट बनवला का रिपोर्ट ह्याचा निगेटिव्ह? त्याचा कॉन्ट्रॅक्ट उडवण्यासाठी काय करणार तुम्ही प्रसाद लाडचं? भाजपचा आमदार, शिंदे सेनेचा मंत्री म्हणून भांडण. आम्हाला त्या राजकारणात नका आणू. आम्हाला कळतंय काय चाललंय.
गुन्हा दाखल केला.
गुन्हा दाखल झाला का त्याच्यावर?
का बरं?
का कोणी फिर्याद का नाही दिली तुम्ही?
का तुम्ही द्यायची ना फिर्याद, तुम्ही किंवा यांनी द्यायची, वाढ प्रमुख आहे ना,
तुम्ही द्या फिर्याद लगेच, सोडू नका कुणाला.
फिर्याद देऊन टाका ना आता. हा, त्याला बदलून बिदलून नाही, गुन्हा दाखल करा.
बदलून नाही, याचा मेन मध्यवर्ती कॉन्ट्रॅक्ट प्रसाद लाड आरोपी आहे.
बाकी माहिती नाही आम्हाला काय, नाही तर मग तुम्हाला तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू.
त्याने तिथं बसायचं आणि सब कॉन्ट्रॅक्ट खाली द्यायचे. अहो नाणी असते ना भांडे कपडे धुवायची गावाकडं नाली, तशी तिथं अवस्था आहे. काय अवस्था आहे वसतिगृहाची, एवढी भव्य बिल्डिंग आहे.